नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील सरोवरे या घटकामध्ये उत्तर भारतातील सरोवरे व दक्षिण भारतातील सरोवरे संपूर्ण व्हिडिओ हा आपण पूर्णपणे ट्रिकने पाहणार आहोत. तर सुरुवात करूया या व्हिडिओला. चला ठीक आहे. आता उत्तर भारतातील सरोवरे, आता बघा ट्रिक कशी आहे. उत्तरेकडे नैनाची सात रुपये भीमा पाहत, उत्तरेकडे नैनाची सात रुपये भीमा पाहत अशी ट्रिक आहे. उत्तरेकडे म्हणजे उत्तराखंडमध्ये नैनिताल, सातताल, रूपकुंड आणि भीमताल अशी चार सरोवर या ठिकाणी आहेत. आता दुसरी ट्रिक पाहूया. जेऊ सूरज दाली सोबत, जेऊ सूरज डाळी सोबत किंवा दाली सोबत. जेऊ जे साठी जम्मू काश्मीर, ऊ साठी उलर, सूरज साठी सूरज ताल, दालीसाठी दाल सरोवर. म्हणजे बघा याही ठिकाणी दोन तीन सरोवर आहेत. वर किती आपण बघितली चार सरोवर, खाली किती आहेत तीन सरोवर आहेत. आता पुढची ट्रिक पाहूया. हेमा चंद्रा रेणुकाचे नाकातले खोज. हेमा चंद्रा रेणुकाचे नाकातले खोज म्हणजे शोध. आता हेमा म्हणजे हिमाचल प्रदेश, चंद्रामध्ये चंद्रताल, रेणुकाचे म्हणजे रेणुका सरोवर, नाका म्हणजे नाको सरोवर, खोज म्हणजे खोजीहर सरोवर. असे चार सरोवर या ठिकाणी आहेत. आता बघा पुढची ट्रिक. राजला पुष्कळ सांबारामुळे ढेकर आला. राजला पुष्कळ सांबार खाल्ल्यामुळे ढेकर आला. थोडं असं लक्षात ठेवायचं, राजला पुष्कळ सांबारामुळे ढेकर आला. आता राजस्थानमध्ये पुष्कर सरोवर आहे, सांबर सरोवर आहे ज्याची क्षारता सर्वाधिक जास्त आहे. आता ढेबर सरोवर आहे. असे राजस्थानमध्ये तीन सरोवर आहेत. आता पुढचे ट्रिक बघूया. मध्यभागी भोज तवा ठेव. मध्यभागी भोज तवा ठेव. आता मध्य प्रदेशमध्ये भोज पाणथळ आणि तवासाठी तवा जलाशय हे आहेत. आता पुढची ट्रिक बघूया. ईशान्य भारतात लोक टकमक बघतात. काय ट्रिक आहे? ईशान्य भारतात लोक टकमक बघतात. ईशान्य भारतात लोकटक सरोवर आहे. काय नाव आहे ईशान्य भारतात सरोवराचं नाव काय? लोकटक नावाचं सरोवर आहे. एकदा परत एकदा पाहूया आपण ट्रिक कशी आहे ती केलेल्या तयार ते जाणून घेऊया या ठिकाणी. उत्तरेकडे नयनाचे सात रुपये भीमा पाहत. उत्तरेकडे सात रुपये भीमा नयनाची पाहत किंवा उत्तरेकडे नयनाचे सात रुपये भीमा पाहत, कसं पण करा. आता उत्तरेकडे म्हणजे उत्तराखंड, उत्तराखंड नयनाची म्हणजे नैनिताल, सात म्हणजे सात ताल, रुपये म्हणजे रूपकुंड, भीमा म्हणजे भीमताल आणि पाहत हा शब्द ड्रॉप करायचा आहे. जेऊ सूरज दाली सोबत. आता जे साठी जे साठी जम्मू काश्मीर, ऊ साठी उलर सरोवर, सूरज ताल, दाली म्हणजे दाल सरोवर. आता हेमा चंद्रा रेणुकाचे नाकातले खोज. हेमा चंद्राला काय सांगितले? रेणुकाचे नाकातले खोज म्हणजे शोध असं सांगितले. हिमाचल प्रदेश राज्यामध्ये चंद्रताल, चंद्रताल, रेणुका म्हणजे रेणुका सरोवर, नाकातले म्हणजे नाको सरोवर आणि खोज म्हणजे खोजीहर सरोवर. अशा प्रकारे लक्षात ठेवू शकता. राजला पुष्कळ सांबारामुळे ढेकर आला. आता राजनी काय केले, सांबार खूप खाल्ले, इडली सांबार असतं ना, इडली सांबार खूप खाल्ल्यामुळे त्याला ढेकर आला. आता पुष्कर, राजस्थानमध्ये पुष्कर पुष्कर सरोवर आलं, सांबर सरोवर आलं, ढेकर म्हणजे ढेबर सरोवर असं आलं. आता बघा मध्यभागी भोज तवा ठेव, मध्यभागी, मध्यभागी म्हणजे मध्य प्रदेश, भोज म्हणजे भोज पाणथळ, तवा म्हणजे तवा जलाशय. आता बघा ईशान्य भारतात लोक टकमक बघतात. ईशान्य भारतातील लोक कसे बघतात? टकमक बघतात. म्हणजे ईशान्य भारतात कोणतं सरोवर आहे तर लोकटक सरोवर हे आहे. बघा आता उत्तर भारतातील सरोवर आता पाहिले आपण, लगेचच दक्षिण भारतातील सरोवर आपण पाहणार. तर आता पाहूया दक्षिण भारतातील सरोवरे. ट्रिक काय आहे? ओरड चिव कोल्हे आले. ट्रिक कशी आहे बघा, गमतीशीर ट्रिक आहे. ओरड चिव कोल्हे आले. आता ओरडसाठी ओरिसा, चिवसाठी म्हणजे चिल्का सरोवर, कोल्हे को साठी कोलेरू सरोवर. म्हणजे या राज्यामध्ये दोन सरोवर आहेत. दक्षिण भारतातील सरोवर आपण आता पाहतोय. आता बघा अंधापोलीस, पुढची ट्रिक काय? अंधापोलीस म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये पुलिकत हे सरोवर आहे. आता पुढे बघा तेल हेमा, तेल हेमा हुसेन उस्मानला दे, तेल हेमा हुसेन उस्मानला दे, दे हा शब्द ड्रॉप करायचा आहे. आता तेलसाठी तेलंगणा राज्यात हेमायत सागर, हिमायत सागर, हेमासाठी हिमायत सागर लक्षात ठेवायचं, हुसेन सागर आणि उस्मान सागर. इथे या ठिकाणी सागर आहेत, हिमायत सागर, उस्मान सागर, हुसेन सागर अशी नावं आहेत. हे राज्य कुठलं? तेलंगणा या राज्यामध्ये या प्रकारचे सरोवर आहेत. हुसेन उस्मान लक्षात ठेवायचं फक्त, आणि हेमा, हेमा, हुसेन आणि उस्मान हे तीन नावं लक्षात ठेवायची. हेमा, हुसेन आणि उस्मान यांना तेला तेलाची गरज आहे किंवा आवश्यकता आहे. कुणाला तेलाची गरज आहे? हुसेन, उस्मान आणि हेमा. हिमायत, हेमासाठी हिमायत सागर, आता हुसेनसाठी हुसेन सागर आणि उस्मानसाठी उस्मान सागर. हे कुठे आहेत? तेलंगणा या राज्यामध्ये आहेत. आता पुढची बघा ट्रिक, तामिळनाडूची कालीवेल. कालीवेल कुठं आलेली आहे? कालीवेल तामिळनाडूमध्ये आलेली आहे. तर कालीवेलसाठी काय? कलिवेली, कलिवेली तामिळनाडू राज्यात कलिवेली हे सरोवर आहे. कसं पण लक्षात ठेवा, पण आपल्याला हे प्रश्न जर आला तर एक मार्क नक्की मिळाला पाहिजे, हे एवढं डोक्यात ठेवायचंय. बाबा कोणती पण ट्रिक असून द्या किंवा सरळ पाठांतर केलं लक्षात बसलं तरी चांगली गोष्ट आहे. आता हे काय काय ठिकाणी तुम्हाला सरळ पण लक्षात राहू शकतं, कारण हे नाव आहेत हुसेन, उस्मान. बघा या वरच्या ट्रिकचं सांगतोय मी, तेलंगणा या राज्यातलं हेमा, हुसेन, उस्मान ही नाव आहेत, फक्त सागर जोडायचं याला. आता इथं तर क-, कलिवेली, कलिवेली कलिवेली फक्त लक्षात ठेवा, तामिळनाडू कलिवेली. आता केरळची वेब सिरीज किती आहेत? आठ. पुढचे ट्रिक बघूया. केरळच्या वेब सिरीज किती आहेत? आठ. केरळ राज्यामध्ये वेबनाड सरोवर, वेंबनाड, वेंबनाड सरोवर आणि अष्टमुडी सरोवर अशी सरोवर तुम्ही लक्षात ठेवू शकता केरळ राज्यातील. परत एकदा मी सांगतो बघा, ओरडचिव कोल्हे आले म्हणजे ओरिसा राज्यात चिल्का सरोवर, कोलेरू सरोवर ही दोन झाले. अंदापोलीस, अंदापोलीस कुठला आहे? आंध्र प्रदेशमध्ये पुलिकत सरोवर. आता तेल हेमा हुसेन उस्मानला दे. मी तीन नावं तुम्हाला सांगितली महत्वाची आहेत. कोणती? हेमा, उस्मान आणि हुसेन हे तीन नावं लक्षात आणि त्याला सागर फक्त जोडायचं आहे. आता हेमासाठी हिमायत सागर, हुसेनसाठी हुसेन सागर आणि उस्मान सागर कुठे आहेत? तेलंगणा या राज्यातील आहेत. आता बघा केरळची वेब सिरीज आठ. केरळ राज्यामध्ये वेंबनाड सरोवर आहे, वेंबनाड सरोवर आणि अष्टमुडी हे दोन सरोवर लक्षात ठेवायचे. केरळची वेब सिरीज किती आहेत? आठ बनवलेले आहेत. आता तामिळनाडूची कालीवेली, कलिवेली, तामिळनाडूमध्ये कलिवेली हे सरोवर आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर आज आपण भारतातील सरोवरांमध्ये उत्तर भारतातील सरोवर व दक्षिण भारतातील सरोवरे हे पूर्ण ट्रिकद्वारे हा व्हिडिओ पाहिला. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.